Hey guys, welcome to my new blog. आज आहे दहीहंडी आणि आज आम्ही एक महिन्याची प्रॅक्टिस करून आज आम्ही थर लावायला जाणार आहे. आम्ही पहिले आज आमच्या देवाकडे आलेलो आहे आणि बघू शकता आम्ही आता देवाचं दर्शन करायला आलो आहे. आणि आमचे कोच साहेब, त्यांचा फोटो करायचा आहे आता. थांबा जरा. आम्ही दर्शन करून घेतो पहिले देवाचं. आमचे फायनली मुलं सर्व निघून आले आणि हे बालगोपाल आहेत, बघू शकता.
नवीन ब्लॉगर आहे, तर तुम्ही सांभाळून घ्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
बघू शकता काही
आमची पोरा.
आणि ह्यो आमचा बेकीचा माणूस आहे सोनू गोडे.
सोनू शेठ भोपतराव.
आता आमच्या देवाला हार घातला लावलेला आहे आम्ही. बघू शकता आमचे कोच साहेब.
कोच साहेब आमचे
बघू शकता.
बबलू पाटील.
देवाने कौल दिला, एक अंडी भेटली आपल्याला. हॅलो, 2 वाजता एक अंडी भेटली आपल्याला. अंडी डायरेक्ट फोडायला जायचं. डायरेक्ट फोडायला. तिथं ट्रॉफी वगैरे नाही, फक्त.
फटाफट राजा.
आताच काय असेल तर इथं सांगा.
पोरांना काही दुखापत नाही झाले पाहिजे.
50 वेळा हाताला केक.
समोरच बघायचा, खाली बघायचा नाही. ठीक आहे पण.
दर्शन करून चालवले आता गावात फिरायला जरा. गावात जरा 2-3 सलामी द्यायच्या आहेत, ते आता बघू पुढे. आता सातवा एक काय आपला जे माणसं आहेत पूर्ण सिटी आमची. हे सनी कोलेकर बघू शकता वरचा आहे, पण आता मला सबस्टिट्यूशन दिलेलं आहे त्यांनी, काय होणार नाही वाटतं आता. पार्टनर आहे आपला, बघू शकता. हे सातवा एक का.
गावच्या मंदिरात, विठ्ठल रखमाईच्या मंदिरात आलेला आहे. बोललो बोललो. विठ्ठल रखमाईच्या मंदिरात आलेला आहे गावात. राजेश पाटील सात तर लागून दे बोल ना. बंटी फोटो बिटू काहीच नाही. ह्यो आमचा बॉडीगार्ड रोज ॲप्स दाखव, ॲप्स दाखव.
हे पहिले जुन्या जागेवर आलेले आता हंडी पोरायला. आणि आपला ह्यो अल्पेश केणे आणि ह्यो आपला सातवा एक्का आणि पाचवा एक्का पोचलेले आहे. काय बोलतो सनी? आणि वाटतं हंडीला वाटतं 7-8 लावायला लागतील म्हणता वाटतं.
नाही, एक इंजेक्ट झाले तो बघ, एक कवरचा इंजेक्ट झाले.
आणि ह्यो आपला आठवा एक्का होता, पण आता तो काय काय कारणास्तव प्रॅक्टिसला फ्रॅक्चर झालेला आहे. ते 8 थर लावायचा आमचा ड्रीम होता, आता 7च लावायला लागतील आम्हाला. पुढच्या वर्षी 9चे भाऊ, 9चे आमचे. यो बोलते मी 4 एक पुढच्या वर्षी उचलीन. आता बघू काय बघू. काय बोलतो ललेश?
काय नाही, आता इथे 7 तर लावायचे आपल्याला.
6 तर लावायचे. आणि आपला सूर्या पाटील याला धावा म्हणजे तू धावा बोलतोस त्याला 11 पण काय जे मजा करता नुसतं थर लावायला. आणि हो मयूर पाटील बापगावश आणि हो मुठवाल आलेला आहे. काय बोलता? काही जण चड्डे दिले होत्या, पण ते चड्डे बोलतात आम्ही अंग धुवायला नाही बोलतो. दही हंडीला म्हणजे हे असं फुकटे येतात टी शर्ट घ्यायला, आणि याला टी शर्टच नाही भेटला. आता अध्यक्ष येऊन काय टी शर्टच नाही भेटला. आणि बॉडी बिल्डर आपला आलेला आहे, बघू शकता.
काय आता आम्ही सर्व निघलेलो आहे दहीहंडीला.
पहिली सलामी आता सावध गावला आमची.
पहिलीच सलामी घ्या. हे बघ कशी लाईन.
ताफा यो ताफा. आलो आलो.
हे बघा का, हे बघा काही याचा काय चालले. यो मागं कधी पब्लिक आहे बघा काही.
आमच्या शेडीची माणसं घे.
ही शिडीची माणसं आहेत. किती 3 नंबर शिडीची. हे बघा पुढे येऊन बघा.
बस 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 नको. आता आता जय जवानाला, जय जवानाला.
तर मंडळी आता आम्ही पोगावला आलेलो आहे. हा बघा आमचा बॉडीगार्ड. पाहू शकता टीम मीटिंग आमची. आता आम्ही पोगावला आहे सध्या. व्यासमा मामा नाही विकी मामा सोन्या बैलाचे मालक.
बाबा
यो काजो भेटला आमचा काजो.
काजो भेटले ब्लॉग मध्ये आमचा काजो भावाला घे. भावा मेन भाऊ नाही भाऊ.
याचा 42 किलो वजन आहे.
ये तू काय किती बाबा
आम्ही दुसऱ्या लोकेशन आलेलो आहे गाईच.
पोगावला बोल
बघू शकता दोघं आमचे. काय बोलत म्हणते तू?
ना सध्या पोगावला आहेत. पहिला सक्सेस 7 तर लागलेले आहेत. काही लोक बोलत नव्हते आम्ही 7 तर लागतील का नाही लागतील. किती अरे
आणि हे पोरांची जरा मीटिंग वाढलेली आहे.
पाय गेल तर बोलतोय.
काय बोलता?
रोशनचा पाय गेला तर तिथं सावधला.
आहे का? 2 वर्ष आला आम्ही जाम डाऊन मध्ये होतो. लोकांनी जाम टिंगल पण उडवली ना, मजा पण घेतली. आता मग कसं वाघार काल्या
बेकार. हा कोणचा कोणचा?
देवरुवाल्यांचा नाद
हा बस के नाही.
देवरुंग पाडा, देवरुंग पाडा पण त्याच्यात
नाद केला वाया नाही गेला.
कसं लावलं सात? कडक कडक. हा
बंद कर रे चार्जिंग पण.
बन.
घाई करू नका, घाई करू नका.
या ठिकाणी व्यासपीठावरती आपण पाहू शकता, भिवंडी महापालिकेचे माजी महापौर सन्माननीय सुधीर साहेब उपस्थित आहेत. त्यांच्या मंचावरती
झोटिंग देवा की.
संपूर्ण सहकार्य आपल्याला पाहायला मिळतंय.
जय मल्हार गोविंदा पथक, आपण थोडा वेळ जायचं विनंती आहे. आई एकविरा गोविंदा पथक.
तत्पूर्वी साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभहस्ते गोविंद पथकास मान सन्मान करायचा आहे. या
तर जय झोटिंग आपण पाहतोय, सात थर ते लावतायत. सावकाश शांतता सर्वांनी ठेवा विनंती आहे. जय झोटिंगला सर्वांनी सहकार्य करा. बाजूला सात थर सुरू आहेत, तिकडे थर लावू नका विनंती आहे, थोडं थांबा. बाजूला सात थर लागतात, बाकी थोडं थांबून लावा विनंती आहे.
चला, घाई घाई करायची नाही, झालेलं आहे आपलं थर. झोटिंग देवा की. चला, झाला झाला, काही टेन्शन नका घेऊ. झाला झाला, आता काही टेन्शन घ्यायचं नाही. झाला आता. झोटिंग देवा की. झाला आता, काही टेन्शन नाही घ्यायचा. झोटिंग देवा की. झोटिंग देवा की. झोटिंग देवा की. वा, सावकाश सावकाश, काही टेन्शन घ्यायचं नाही, सावकाश उतरा. झोटिंग देवा की. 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 झोटिंग देवा की.
अति सुंदर.
झोटिंग देवा की. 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 झोटिंग देवा की.
Well, well, good job.
झोटिंग देवा की.
अप्रतिम.
झोटिंग देवा की.
सात थरांची यशस्वी सलामी.
बोलू नका मधील. झाला आता सगळं, कोणी बोलत नाही मध्ये.
जय झोटिंग देवरुंग देवरुंगपाडा गोविंदा पथकानं या ठिकाणी दिलेली आहे.
आवाज कमी, आवाज कमी, उतरा पहिले.
अतिशय सुंदर, नवसाला पावणारा जागृत देवस्थान म्हणजे जय झोटिंग देवरुंग देवरुंगपाडा या पथकाने सात थरांची यशस्वी सलामी या ठिकाणी पेश केलेली आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या.
सहकार्य करा. बाजूला सात थर सुरू आहेत, तिकडे थर लावू नका, विनंती आहे, थोडं थांबा. बाजूला सात थर लागतात, बाकी थोडं थांबून लावा, विनंती आहे.
साहेब तसेच विनोद झवेरी, शिवसेना शाखा प्रमुख यांचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. खूप खूप धन्यवाद सन्माननीय बाबू म्हात्रे साहेब तसेच श्री विनोद झवेरी साहेब, आपण या कार्यक्रमात आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
किती शिस्तबद्ध पद्धतीनं सात थर आपण बघताय. कडक सलामी 3 एक्क्यांची.
खूप छान असा प्रयत्न.
कौशल्य लागतं जरा. कडक टाळ्या, कडक टाळ्या झाल्या पाहिजे.
एक नंबर.
एक नंबर भाई, एक नंबर.
6 थर.
झालेला आहे, चला, काय नाही.
मी ज्येष्ठ नगरसेवक वासवाना यांना विनंती करतो, कृपया सन्मान चिन्ह व बक्षीस द्यायचं आहे.
सावकाश करायचं आहे. झालेला आहे.
6 थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे.
शूटिंग देवा की.
6 थरांची यशस्वी सलामी.
चला, झालेला आहे आता. काय टेन्शन नाही.
आणि स्टेजवरती जरा गर्दी कमी करा, मान्यवरांना हंडी बघायला भेटत नाही, कृपया जागा करा.
ओके, 2 सेकंद फक्त. सावकाश करायचं आहे तुला, काही टेन्शन घेऊ नको.
सर्वांनी साईडला सरका. कॅमेरामॅन पण मागे सरका.
चल रा, उभी राहा.
कॅमेरामॅन खाली बसा, खाली बसा, खाली बसा, मागच्यांना बघू नका.
राहा सावकाश उभी. सावकाश उभी राहायचंय. उभी राहा सावकाश, काही टेन्शन नको घेऊ. सलामी दे.
देवाचा गाजतयो सोहळा देऊळ गावचा निघाला. देवाचा गाजतयो सोहळा देऊळ गावचा निघाला.